मराठवाडा मुक्ती संग्राम दिन याबरोबरच भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी तसेच तिसरीच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. अतिशय सुंदर अशी छान चित्र, त्याचबरोबर निबंध, आर्यननी निबंध लिहिलेला आहे. माझी शाळा याविषयी सुंदर असा निबंध लिहिलेला आहे. स्वराने छान असं चित्र काढून आणलेलं आहे ग्रामीण स्वच्छता वगैरे यावर. आणि हिने झेंडावंदन चित्रकलेमध्ये सहभाग घेतलेला आहे, तिरंग्याचे रंग. त्याचप्रमाणे बुरुड अंबिका हिने माझी शाळा सुंदर शाळा यावर खूप छान अशी माहिती लिहिलेली आहे. आणि रक्षिता पंडागळे हिने स्वच्छता मोहीम यावर अतिशय सुंदर असं चित्र काढलेलं आहे. श्रेया वावळे हिने पण छान असं चित्र, सर्वच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी खूप सुंदर अशी चित्र काढून या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवलेला आहे.
घ्या तडका व्हायला त्या.
Thank you.